ये एक मैजिकल चार्म है, इसे हमेशा अपने साथ रखो। इससे शैडो मॉथ तुम्हारे पास नहीं आएगा।
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल. मी सविता तुमचं माझ्या सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि बघू शकता आता दाढ जी आहे ते माझी थोडीशी कमी झालेली आहे. पण मी हॉस्पिटलमध्ये गेले होते मिस्टरांबरोबर, तर डॉक्टरांनी सांगितले की जी माझी दाढ आहे ते खूप जास्त किडलेली आहे, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर झालेलं आहे त्याचं काम. आणि माझ्या रूट कॅनल करायचं होतं, पण डॉक्टरांनी काल एक्सरे काढला आणि एक्सरे नंतर मग त्यांनी सजेस्ट केलं आम्हाला की तुम्ही रूट कॅनल अजिबात करू नका, कारण काही फरक पडणार नाही रूट कॅनलमुळे. दाढ आहे ना त्याचे जे तीन नस नसा असतात जे आत आतमध्ये असतात एकदम आपल्या हिरडीमध्ये. काय झालं माहिती आहे का, वरचा जर दाढ दाढीच्या जर दाढच फक्त आपली किडलेली असेल तर ते काय करतात, त्याला स्वच्छ करून म्हणजे त्यामधली घाण वगैरे काढून त्याला रूट कॅनल करतात. पण जे माझी दाढ आहे ते एकदम जे आजच्या जे हिरडी आहे ना तिथपर्यंत किडलेली आहे, आतपर्यंत खोलवर जास्त किडलेली आहे. त्यामुळे डॉक्टर म्हटले की त्याचा काही फायदा नाही होणार रूट कॅनलचा, तुम्हाला ही दाढ जी आहे ते काढावी लागणार. तिचं आता चौदा एप्रिल आहे, म्हणजे जयंती येणार आहे, भीम जयंती, त्यामुळे मग मला थोडं साफसफाई पण करायची आहे. तर म्हटलं चला आता, तर त्रास तर काही होत नाही आहे कारण मी औषध घेत आहे, त्यामुळे ठणक वगैरे कमी झालेली आहे, एवढा काही त्रास होत नाही आहे. फक्त थोडी सुजन आहे, ते सुजन आलेली आहे, तर सुजन पण कमी होईल असे डॉक्टर म्हटले. तर दोन चार दिवस मला औषध घ्यावं लागणार रेग्युलर, त्यानंतर मग आपण दाढ काढून घ्यावं लागणार आहे. तर किचन क्लीन करून घेते, सगळी भांडी वगैरे घासून घेते, नंतर मग.
तर हे बघा, जे आधी जे माझे भांडे राहिलेले होते म्हणजे सकाळचे आपले स्वयंपाकाचे जेवणाचे वगैरे, तर ते सर्व भांडे मी घासून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा मला व्ह्यू पण हेल्प करत आहे हॉलमध्ये. मग मी फॅनखाली ते भांडे सुकवत ठेवणार आहे, कारण की वरती उन्हात टाकायचे म्हटल्यावर खूप त्रास होतो, या जा करायलाच वेळ जातो निघून. त्यामुळे फॅनखाली आता उन्हाळा आहे त्यामुळे फॅनखाली लगेच सुकून जातील. तर त्यानंतर बघा मग मी जे आम माझ्या रॅकवरचे जे भांडे आहेत ते सगळे भा खाली काढून घेते आणि नंतर मग सगळे घासते एकदाचे आणि रॅक वगैरे सगळे घासून वगैरे स्वच्छ करते. तर बघू शकता सगळे जे रॅकमधले जे भांडे आहेत मांडणीवरचे ते काढून घेते आणि मी थोडे थोडे घासते, कारण की छोटी मांडणी आहे. अगोदर या मांडणीवरचे भांडे काढते आणि नंतर मग जे मोठे आहे, मोठे मोठे डबे वगैरे आहेत त्याच्यामध्ये थोडंफार राशन वगैरे आहे, तर त्यामुळे ते राशन साईडला काढून ठेवणार आहे आणि नंतर मग ते पण भांडे घासून घेणार आहे.
केलेली आहे मस्त आंघोळ, त्याची आंघोळ करून दिली मी आणि आता बस आहे टपात. <laughs> थंडीला थंडी लाग वाटलं तर बाहेर ये पटकन हा.
आणि हे बघा व्ह्यू, तुला थंडी नाही वाटत का? हा, आंघोळ झाली आणि मस्त आता टपात बसलाय, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मजा वाटते मुलांना पाण्यात बसायला, है ना? आणि लवकर बाहेर ये, हा.
लपून लपून ठेवतो त्या हातात.
हा हा लपून ठेवत असते मी, कारण तू टपात बसतो ना, मग सर्दी झाली तर मग तुला.
कशाला? हा
पण आता आज दिसला व्ह्यूला टप आहे ना व्ह्यू, आता व्ह्यू काही सोडणार नाही टपात बसल्याशिवाय. <laughs> मजा वाटत आहे का?
हा.
बरं, व्ह्यू बघा मस्त टपात बसलाय, कारण की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मुलांना थंड मस्त छान वाटते.
मला दाखव ना, मला दाखव ना.
त्याची मी आंघोळ केली. हा हे घे दाखवा, बघा बघा,
पुढे दाखव.
हा, बघून घ्या व्ह्यू.
मला गाडी नाही गेलं. दादा पिचकारी आलीच का? काय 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 बाबा काय काय
खाली उतर म्हटलं
नाही काय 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 होतं?
काय. अशा पद्धतीने मी जे राशन आहे ना, जे काही राहिलं होतं ते काढून घेतलेलं आहे. पिशव्या पिशव्या आहे त्याच्यात ठेवून दिल्या सगळ्या. डबे झाले रिकामे, ते पटापट घासून घेते, कारण की महिना संपत आलेला आहे, त्यामुळे राशन पण भरायचं आहे. त्यामुळे डब्यामध्ये जास्त काही राशन नव्हतं, जेवढं होतं तेवढं मी काढून घेते आणि नंतर मग सगळे भांडे घासून घेते. चला ठेवून देते तिथे. त्यानंतर हे बघा सगळे भांडे माझे किचनमधले घासून झालेले आहे. तर हे बघा आता ही मांडणी आहे, तर एक स्टीलची मांडणी आहे आणि एक ही आहे. तर मी आता स्वच्छ मस्त अगोदर झाडू मारणार आहे, कारण की थोडं जार जार जावरं वगैरे असेल तर निघून जाईल व्यवस्थित. आणि नंतर मग त्याला घासून घेणार आहे आणि नंतर मग मस्त छानपैकी पुसून पण घेणार आहे, क्लीन करून घेणार आहे. तर हे बघा त्यानंतर मग मी मस्त किचन ओटा जो आहे त्याची जी स्टाईल आहे ते पण व्यवस्थित झाडून घेते, कारण की अगोदर झाडून घेतले की मग थोडं खाली घाण पडली तर आपल्याला व्यवस्थित झाडू मारून नंतर मग मी घासून घेणार आहे. तर हा वेल वगैरे लावलेला होता मी किचनला, तर तो पण काढून घेणार आहे आणि मस्त व्यवस्थित झाडू मारून नंतर मग मी किचनचा जो हे आहे स्टाईल ते पण घासून घेणार.
जाएगा। अगर वो घर के पास ही हुआ तो अच्छा है, वरना मैं उसे कहाँ ढूंढूंगा।
बघा किचन एकदम डीप क्लीन झालेलं आहे, बघू शकता. आणि किती वाजले आता? चार वाजलेले आहे संध्याकाळचे. चार नाही, हां पाच पाच वाजलेले आहेत. तर बघा किचन एकदम मस्त स्वच्छ क्लीन केलेलं आहे मी, एकदम डीपमध्ये सगळे घासून घेतले, खिडकी वगैरे सगळं स्वच्छ घासलंय. किचन ओटा, परत जे स्टाईल आहे किचनची ती पण सगळं स्वच्छ घासलेली आहे मस्त. आणि इकडे जे आहे ते मांडणी पण मस्त घासून बिसून मस्त क्लीन केलेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त क्लीन झालेली आहे, घासून व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. आणि ही जी मांडणी आहे ना, ही खाली घासून घेतली असती तर एकदम इझी पडलं असतं मला. पण काय आहे ना, याचे जे होल आहेत ना, ते होल ना खूप पॅक आहेत आणि एकदम टाईट आहे ही मांडणी, बघू शकता तुम्ही, एकदम हालत सुद्धा नाही, एकदम टाईट केलेली आहे, मिस्टरांनी टाईट करून दिलेली होती मला. तर बघू शकता, त्यामुळे मला खाली काढता नाही आली, पण तरी मी व्यवस्थित एकदम क्लीन केलेली आहे, बघू शकता. इथं मध्ये मस्त कपडा टाकून व्यवस्थित स्वच्छ घासून घेतलेली आहे अगोदर, नंतर मग व्यवस्थित क्लीन केलेली आहे, एकदम स्वच्छ निघाली आहे. आणि, आणि मग त्यामुळे मग ही निघत नाही आणि त्याला होल पाडायचे परत, तर मग ड्रिल मशीन नाही आहे आमच्याकडे, त्यामुळे प्रॉब्लेम होईल म्हणून मी काढलीच नाही आहे रॅक, तशीच वरतीच घासली आणि पुसून घेतली व्यवस्थित. तर बघू शकता मस्त एकदम क्लीन वाटत आहे किचन माझं, डीप क्लिनिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडला जो वेल होता ना तो काढलेला मी धुवून काढते, तर तो जो वेल आहे तो पण काढून घेते आणि धुते स्वच्छ. तर बघू शकता मस्त क्लीन झालेला आहे. आणि एवढी भांडी घासली तर वाळून सुक बघा सुक सुकले सगळे भांडी मस्त फॅनच्या खाली, उन्हात काही वाळवण्याची गरज पडली नाही, फॅन खाली सगळे भांडे सुकून गेलेत, बघू शकता तुम्ही. तर चला आता अगोदर मी बाथ घेते मस्त थंड थंड पाण्याने आणि नंतर मग भांडे लावून घेते. ए व्यू खाली नको पडू. तर चला तर चला मस्त आता फ्रेश होते आणि नंतर मग भांडे वगैरे लावते. चला तर हे बघा मस्त झाली मी फ्रेश, आताच मस्त फ्रेश झालेली आहे. आणि हे बघा इकडे खात आहे व्यू, काय खाते?
मँगो.
मँगो.
उन्हाळ्याचा पहिला मँगो आणला आहे ना पप्पाने. मँगो कोण आणली आज? काय मग स्पेशल बेत? मुलांची इच्छा आहे की आज मस्त रस आणि नाही आमरस आणि पुऱ्या बनवू मम्मी. तर चला आता, अयो अजून बटाट्याची भाजी, पुरी आणि आमरस बनवू.
अजून बटाट्याची भाजी. हा
तुला आवडते का पुरी आमरस?
हा
ठीक आहे, गोड आहे ना?
हा.
तर खा मग, मस्त एन्जॉय करा मँगो. ओके, बेत आहे आमरस पुरी आणि मस्त बटाट्याची भाजी. चला, उन्हाळ्यातला आमचा पहिला आमरस आहे, आमरस आहे ना. तर तुम्हाला दाखवते, मस्त मँगो आणले, एवढे भारी आहेत ना, मस्त वासानेच मन भरते बघा, त्याचा वासच एवढा भारी आहे. आहा, हे बघा, बघा कुठला आहे हा मँगो, एवढा भारी वास येतो, एकदम गोड मस्त छान. तर मी तर काही सध्या खाणार नाही, मुलं तर खात आहेत मस्त, मी नंतर खाईल, कारण मला आमरसपेक्षा ना आंबा खायलाच खूप आवडते. कुणा कुणाला आमरसपेक्षा आंबा खायला आवडते ते कमेंट करून नक्की कळवा. तर चला आता पटकन मी भांडे लावून घेते. त्या अगोदर ना हे जे आंबे आहेत ना सगळे पाण्यात ठेवते, म्हणजे कसे गरम आहेत ना, तर त्यामुळे पाण्यात ठेवले तर जरा थंड पडतील. तर चला हे पाण्यात ठेवते. वाव, रस काढते तोपर्यंत. मस्त मिस्टरांसाठी बनवते सरबत थोडंसं, कारण की आताच आली ती ड्युटीवरून, तर मग चहा तर काही पित नाही ते, पण लिंबू आहे तर म्हटलं.
तर हे बघा, मग त्यानंतर मी स्वयंपाकाला स्वयंपाक करायला घेतला, तर पीठ मळलं आणि पुऱ्या करायच्या होत्या त्यासाठी. नंतर आंब्यांचा रस केला, बघू शकता, आणि मस्त खूप छान असा आंब्याचा रस झाला होता, म्हणजेच आमरस. तर आमरस केलं आणि त्यानंतर मग पुऱ्या तळल्या आणि पुऱ्या तळल्यानंतर मग थोडंफार वेफर्स वगैरे, काही कुरड्या पापडे वगैरे होते ते पण फ्राय केले.
तर बघा मस्त माझा आमरस रेडी झालेला आहे.
मला तर दाखव, मी तर दाखव.
शांत बसा. आणि आता पटकन बटाट्याची भाजी किती करते. तर बघू शकता बटाटे पण उकळून बटाटे पण उकळून ठेवलेले आहे, तिकडे पीठ मळून ठेवलेलं आहे पुऱ्यासाठी. बटाट्याची भाजी बनवते आणि आमरस रेडी झालेला आहे आणि मस्त मग पुऱ्या तळते. तर चला पटकन.
तर हे बघा फ्रेंड्स, आजचा बेत मस्त होता. आमरस, पार पापड, कुरड्या पण तळल्या होत्या, पुऱ्या, आमरस आणि बटाट्याची भाजी.
ये एक मैजिकल शैडो है। इसे हमेशा अपने साथ रखो। इसके शैडो मौत तुम्हारे साथ नहीं।
छान मस्त बेत होता. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला कशा कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
तसे बाईट बाईट.
आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. या तुम्ही सगळे पण जेवायला.
तो वो गाड़ी है चीज बनाने वाली ग्रैंड मास्टर। तुम और मैं प्लेट पर पड़े चीज में तुम नहीं करेगी।